<laughs> शुभ मंगल सावधान.
난 지켜내
गोड आहे. चेहरा बघा, चेहरा बघा.
내 beliefs.
वर्षातनं शॉपिंग महोत्सव.
काय म्हणतात माहिती?
You have be careful and be humble, otherwise you should be ready to stumble.
Hi, hello, नमस्कार. एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि इकडे बघू शकता, मी उठून दुसऱ्याच कामात बिझी आहे, तोपर्यंत आहोनी चहा केला आहे मस्त. आणि मिसळ पावसोबत जे पाव शिल्लक आहे तर त्याला तूप लावण्यात आलेलं आहे. माझ्यासाठी पण दोन पाव ठेवलेत.
ते पण आहे.
हम्म?
तेवढे नाही थोडी खाणार.
तेवढे नाही खाऊ शकत आहे ना, ठीक आहे. आणि आता वाजता आहेत सकाळचे सव्वा नऊ, आम्ही उठलोय आठ वाजता. चला मी पण चहा घेते आणि पुढच्या कामांना सुरुवात करूया. चहा गरम आहे, गरम करावा लागेल. आहोंना आमच्या वेलचीचा चहा आवडतो, तर आज वेलचीचा चहा प्यावा लागणार आहे. आणि तसंही घरात अद्रक नाहीये, अद्रक संपलेलं आहे. चहा मात्र चांगला केलेला आहे.
दुपारच्या जेवणामध्ये होती अंडा भुर्जी आणि शिमला मिरचीची सुकी भाजी. चपातीत मात्र मी थोडासा बदल करणार आहे. रोजच टिफिनला थंड चपात्या खातात, तर म्हटलं आज गरम गरम तूप लावून खरपूस भाजून अशी चपाती द्यावी आणि छान लागतात अशा गरम गरम अगदी तव्यातून डायरेक्ट ताटात आलेल्या चपात्या. तर सुट्टी दिवशी असं करायला काही हरकत नाही, त्यामुळंच स्वयंपाक थोडासा लेट होतो, पण ठीक आहे, चालतं असं. थोडंसं रुटीनमध्येही चेंज मिळतो आपल्याला आणि सकाळीसुद्धा आपण लेट उठू शकतो निवांत, कारण वर्किंग डेजमध्ये तसंही आपल्याला खूप लोड असतो, रोजच लवकर उठावं लागतं, तर विकेंडला हे असं चालतं. तर बघू शकता ही अशा पद्धतीने मी उभी मिरची जी असते ना तिचीच ही शिमला मिरची टाईप भाजी बनवली होती, बट खूपच छान लागत होती, मस्त झाली होती अगदी. मैत्रिणींनो, तर हे असं आहे, जेव्हा कास्ट आयर्न कढाईमध्ये आपण टोमॅटो घालून भाज्या बनवतो त्या अशा ट्रान्सफर करून घ्याव्या लागतात, कारण जास्त वेळ नाही ठेवू शकत आपण, टोमॅटो रिॲक्शन करतं या कढाईवरती. आणि ही कढई अगदी हेवी आहे, ती गरम झाली की तो हॉब पण ॲटोमॅटिक खूपच गरम होतो, म्हणून मी पटकन भाजी झाल्यानंतर, अ, कढईसुद्धा धुवायला ठेवून देते.
सुरुवातीला भाज्या करून झाल्या की आता मस्त गरम गरम चपाती करायची. मला आठवतं लहान असताना मी नेहमी आई जेव्हा करायला बसायची ना चपाती, तेव्हा लगेच शेजारी ताट घेऊन बसलेली असायची. म्हणजे गरम गरमच चपाती खाऊन आम्ही शाळेला जायचो सकाळी. तर बघू शकता इथे असं खूप सारं तेल लावून अगदी खरपूस भाजून ही अशी चपाती तव्यातून डायरेक्ट ताटामध्ये. गडबड सुरू होती स्वयंपाकाची, कारण दीड वाजता प्रीतीचा क्लास आहे दुपारी फाउंडेशनचा आणि त्याला सोडायला जायचं होतं. पण म्हटलं जातोयच तर आपण आपली बाकीची कामंसुद्धा करून घ्यावी, म्हणून मी सुद्धा सोबत जाणार होते. तर बघू शकता असा हा यांचा आजचा बेत होता.
कसा आहे आजचा मेनू?
एकदम भारी.
तूप लावलेली चपाती आणि भुर्जी.
प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स. भुर्जी अशीच पाहिजे, तेल कमीत कमी.
<laughs> हा माझा हिरो राहिला की. अजून पंचवीस मिनिटं होत आहेत. चक्क मला फक्त दहा मिनिटं दिलेत आवरायला. कसं बसं आवरलंय, आता उरलेलं गाडीत आवरते. तर चला प्रितीशच्या फाउंडेशन क्लासला त्याला सोडायला निघालोय आणि तिथून पुढं काही बरीचशी कामं करायची आहेत जी मी विकेंडसाठी ठेवलेली आहेत पेंडिंग. चलो. <laughs> हिरोनं माझ्या आवरलंच नाहीये, तसाच आलाय. तोंड तरी धुतलास?
धुतले तेवढं केलं.
ओके चला, त्याला आज क्लासला जायचं नाहीये. जो प्रितीशचा जो काही फाउंडेशन क्लास आहे तो फक्त सॅटर्डे संडे असतो. सॅटर्डेला संध्याकाळी असतो आणि संडेला आफ्टरनूनला असतो, आत्ता दुपारी. तर म्हणूनच मग मी असं प्लॅनिंग केलं होतं की जेव्हा केव्हा याला सोडायला जाऊ आपण क्लासला तेव्हाच तिथून पुढे जायचं गाडगे यांच्याकडे. गाडगे यांच्याकडे थोडंसं माझं ना रिपेअरिंगचं काम आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल माझ्या आता काही मागच्या व्लॉगमध्ये माझ्या गळ्यात काहीच दिसत नाहीये. तर माझे दोन्ही मंगळसूत्र ना रिपेअर करायला आलेली आहेत. श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर मंदिर आहे इथे स्वामी समर्थांचं. मी आता कुठे माहिती आहे, प्राधिकरण एरियात, स्पाइन सिटीच्या तिकडे. आणि इतक्या कमी वेळामध्ये हे सगळं आवरायचं आणि बाहेर पडायचं, हे आपण फक्त स्त्रियाच करू शकतो. <laughs> आणि आहो बघा नेहमी गडबड असते, मग माझ्याकडे गा गाडी मिळतच नाही, कारण गडबडीच्या वेळेत माझ्याकडे कोणी कार देतच नाही. ठीक आहे. हम्म तर खूप सारी पेंडिंग कामं आहेत जी आज करायची आहेत. आहोंना पण अजून शॉपिंग करायची आहे. सध्या ना आहोंचा शॉपिंग महोत्सव सुरू आहे.
काही नाही, शॉपिंग महोत्सव कधी तर घ्यायचं वर्षात, शॉपिंग महोत्सव म्हणजे.
<laughs> काय म्हणतात माहितीये, कधीतरी घ्यायचं वर्षातनं आणि एकदा आणि म्हणे शॉपिंग महोत्सव. काय झालंय आता लास्ट विकेंडला तुम्ही पाहिलं की युएस पोलोची शॉपिंग झाली आहे, बऱ्यापैकी शॉपिंग झाली आहे. किती शर्ट आणि किती पॅन्ट?
एक टी शर्ट, एकच शर्ट आणि एकच पॅन्ट.
<laughs> एक शर्ट, एक टी शर्ट आणि एकच पॅन्ट. तर आज जॉकीची शॉपिंग होणार आहे. जॉकीच्या घरी घालायच्या पॅन्ट्स बरं का, मोठ्यावाल्या, अशा थ्री फोर्थ वाल्या. हा, नाहीतर काहीतरी वेगळं समजाल.
प्रितिशरा उतरा की.
अरे प्रितीश, क्लास आला तुझा.
काय आम्हाला लक्षात नाही.
अरे विसरला. प्रितीश सुद्धा माझं बोलणं ऐकत राहिलाय.
मी ते
आता कुठे गाडी आहे, थांबा. नाही, आता नव्हतं शकत.
उतर की, हळूच उतर, एकदम हळूच उतर रे एकदम.
पाठीमागं बघून उतर बाळा, पाठीमागं बघून, पाठीमागं बघून उतर, मिरर मध्ये बघ थोडा.
थोडाच दरवाजा उघड, पूर्ण नको उघड.
त्या गाडीला थटेल दरवाजा. चल बाय. स्पाइन सिटीच्या इथे त्याचा क्लास आहे. ए प्रितीश, बाय. <laughs> मुलं मोठी झाली ना.
बर, आता आपण जायचंय सरळ. ऐक, सरळ जाऊन लेफ्टला जायचं.
हा,
सरळ कशाला?
भोसरीला जायचंय आपल्याला. अहो माझ्या भोसरीचा रस्ता विसरलेत.
नाही नाही, तसं नाही, भोसरीला इकडून नाही, उलट पडणार. कारण गाडगिळांच्याकडे जायचं असेल ना, ह्या रोडनी जाऊ आणि लांडेवाडी चौकात डायरेक्ट गाडगीळ जाऊ.
मी तुम्हाला गाईड करते, चला. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चलो. कसं जायचं सांगा बरं? किती मोठे मोठे थेंब आहेत, तुम्हाला दिसत नाहीयेत का?
ठीक आहे. नाही काय
मलाच दिसत आहेत बघा ना, तिरके तिरके येत आहेत.
असं नाही
भिजणार भिजणार हो. अरे बघ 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 बघ, गाडीत पाणी आलंय बघा बघा बघा. अडकलोय आम्ही येऊन. काम आहे छोटसच, पण आता बघा अजून पाऊस वाढला. कसं उतरायचं असल्या मुसळधार पावसात? पूर्णपणे तिथे पोहोचेपर्यंत भिजणार. मस्त वाटतंय पण पाऊस येताना. ही मी आत्ताच गाडीमध्येच हेअरस्टाईल बनवली आहे. हेअरस्टाईल म्हणजे काय, रबर बँड बांधलाय जस्ट. आणि आम्हाला ना दोन तासांचा वेळ आहे, दीड ते साडेतीन प्रीतीचा क्लास आहे आणि साडेतीन पर्यंत आम्हाला सगळी कामं आवरायची आहेत. मी स्वयंपाक करून जेवण करून आवरेपर्यंत आहोंना वेळ होता. हा, आता बघा कशी धडपड चालू आहे. आहोंनी पाण्याची बॉटल, छत्री घ्यायची की नाही व्यवस्थित, सगळं जिथल्या तिथं, आणि फक्त तू आवर तू आवर.
पुसून घे सर.
हा पुसून घ्या तुमचं तुम्ही पुसून, मी नाही घेत पुसून. गाडी भिजली तर तिला लगेच पुसायचं आणि मला म्हणतात चल पळत पावसात. म्हणजे गाडीपेक्षा बायकोपेक्षा गाडी प्रिय झाली जास्तच.
असं नाही,
मी पूर्ण पाऊस थांबल्याशिवाय उतरत नसते. तुम्ही जा पाहिजे तर पावसात पळत छत्री घेऊन या माझ्या माझ्यासाठी.
आता थांबलाय की आहे, पाऊस थांबलेला आहे.
जा जा तुम्ही, चला पाऊस थांबला, चला. शुभ मंगल सावधान. अॅनिव्हर्सरी आहे ना आता. बरं ब्रेसलेट आवडले एक बारा ग्रॅमचं.
बघूया ना, चला.
ते चेनचं हा प्रेस करा ना. हा
असा प्रेस केला ना.
thank you.
Welcome.
अहो हे ना आत्ताच घेतलं होतं रिसेंटली, निघालं होतं. ऍपल वाव सुंदर दिसतायत. कसे आहेत? कैसा? एक सौ अस्सी. दोगे कितना, कितने में? वन केजी लेना है, कैसे दोगे? आ कम नहीं करोगे?
डेढ़ सौ रुपये से दे दो, ज्यादा नहीं कम कर रहे. या भैयाला म्हणते मी शंभर रुपये किलो द्या, तयार आहेत ते. थांबा ना, मी मी देते ना चांगले चांगले.
चांगली है वो, खराब एक भी नहीं.
मैं मैं लेती हूँ ना, रुको ना. खूप दिवसांनी फणस घेतीये. पाव द्या, गोड आहे चांगला द्या. मला टेस्ट करायला द्या अजून थोडा. गोड आहे. तिथे खायला त्याने ना जो मला फणस दिला होता इतका गोड लागला मला. आणि तो सोलत होता फणस बरं का, पण मला काय वाटलं तर ते सोलायला वेळ लागेल, मग तिथं जो त्याने ऑलरेडी सोलून ठेवलेला होता ना त्या काचेच्या पेटीत, तो त्याने दिला आणि तो सपक लागला ना.
हा.
असं कसं काय करतात हे लोक?
काय माहिती
ठीक आहे, असू दे. अं, गळा माझा नाजूक दिसायला लागला. मंगळसूत्राशिवाय शोभा नाही.
तेवढं होत
<laughs> दुसरं जे मंगळसूत्र होतं त्यामध्ये ना मध्ये मणी आहेत चार, त्यातला एक मणी गायब आहे बरं का. आता जाऊन मला ना तेच तो शोधायचंय. थोडंफार टेन्शन आलंय, पण मी दुसरं एक मत स्वतःच बनवून ठेवलंय, गेला तर गेला, काय फरक पडतो, एक मणी गेला काय करू शकते ना आता. मिळाला तर मिळाला, ठीक आहे, वेल अँड गुड, नाही मिळाला तर गेला. आणि हे बघा मैत्रिणींनो, माझं ब्रेसलेट. ह्या ब्रेसलेट बद्दल सांगते मी तुम्हाला. दहा ग्रॅमचं ब्रेसलेट आहे हे. आणि आत्ता मी दुसरं नवीन घ्यायला गेले, मला आवडलं एक बारा ग्रॅमचं. तर या ब्रेसलेटची त्यांनी प्राइस केली एकोणसाठ हजार रुपये. आणि नवीन ब्रेसलेटची प्राइस काय केली आहो नवीन ब्रेसलेटची price
Eighty six eighty seven thousand eighty eight.
eighty eight thousand. लगेच विसरता. तर नवीन ब्रेसलेटची किंमत केली एटी एट थाउजंड. म्हणून मी प्लॅन लगेच ड्रॉप केला आणि माझंच आहे तेच मी दुरुस्त करून घेतलं आणि घातलं हातामध्ये. आता याला मी मस्त स्वच्छ करेन. हे बघा असं आहे छानपैकी. याला ना कोलगेटनी स्वच्छ धुवून हेच वापरेन थोडे दिवस तरी ऍटलीस्ट. कशाला उगाच अचानकच एवढा पैशांचा खर्च करायचा ना, तीस बत्तीस हजार रुपये म्हणजे काही थोडे नाही झाले ना. तसं अहो मला म्हणत होते की तुला घ्यायचं असेल तर तू घे, तू नवीन पण घेऊ शकतेस. पण म्हटलं नको. अनप्लॅन असे काही खर्च असतात ना, ते कंट्रोल करणं आपण स्त्रियांच्याच हातात असतं ते, आणि आपण ते करायला हवेत, नाहीतर लोड येतो सगळे आपल्या फायनान्सवरती. तर चला निघालोय आता आम्ही. साडेतीन वाजता प्रीतीचा क्लास सुटतोय, तीन वाजले आहेत. आम्हा दोघांकडे आता अर्धा तास वेळ आहे, तर आपण आम्ही दोघं मस्त आता मॅगडीला जाऊन कॉफी पिणार आहोत, कॉफी डेट करणार आहोत आम्ही दोघं आता.
कुठल्या मॅकडीला? चलो चलो, तिथं तिथंच आहे.
<laughs>
माझा प्लॅन वेगळा होता.
काय होता तुमचा प्लॅन?
इथं एक गुळाचा चहा मिळतो मस्त.
बघा, बायकोनी कॉफी डेटचा प्लॅन केलाय आणि नवऱ्याने गुळाच्या चहाचा केलाय. बरं ठीक आहे, चला गुळाचा चहा घेऊ. चला तुमच्यासोबत काही चालेल हो, चालेल, चला.
पुरुषांनी सुद्धा.
खुश काय मग प्रितीश?
येस.
खुश तो बहुत होंगे आज आप.
मग दुपारी मिसळ, रात्री चिकन.
हम्म हम्म किती दिवसातून मिळणार आहे आज?
एक महिना तर एक महिना तर असेलच.
आ म्हणे मम्मी तुम्ही लोक म्हातारी झालात, आता तुम्ही व्हेजिटेरियन बनायला लागला आहात, चिकन मटन कम्प्लीट बंद करून टाकले घरातलं. मी कुठे म्हातारा झालोय अजून, मी लहान आहे म्हणे, मला गरज आहे चिकन मटनची. आणि इतका आरडाओरडा केलाय ना चिकनसाठी दुपारी की मग समजावलं होतं, ऐकलं होतं त्याने, ॲग्री झाला होता की नाही खाणार आज म्हणून. पण मग मलाच एक आईचं मन माझं उफाळून आलं की जाऊ दे लेकराला घालूया करून. <laughs> म्हणून जाता जाता आता किचन सॉरी चिकन घ्यायला थांबलोय आम्ही. आहो घेतायत तिकडे चिकन. तर आज फायनली खूप दिवसांनी घरात चिकन बनणार आहे. जेव्हा केव्हा मी बनवलेला नॉनव्हेज तेव्हा तेव्हा मी युट्यूबवरती हे केलंय, म्हणजे शेअर केलंय. लास्ट टाइम मी जे ते मटन बनवलं होतं ना काळं कलरचं, सयाजी का सावजी, सावजी मटन, त्यानंतर मी बनवलंच नाही घरात. तर आज फायनली बनणार आहे. चला चार वाजत आले, पावणे चार. आता घरी जायचं, मस्त थोडंसं आराम करायचा, चहा पाणी करायचं. आणि आम्ही कुठे मॅगडीला पण गेलो नाही आणि चहा घ्यायला पण गेलो नाही, कुठेच नाही गेलो. थोडीशी किरकोळ शॉपिंग झाली. टिकल्यांची पॅकेट घेतली मी, टिकल्याच नाही आहेत माझ्याकडे चांगल्या म्हणून.
हे बघ मम्मी, तू एका कोंबडीला मारले आता, कसं वाटतंय तुला?
हम्म शाण्या, मी आतापर्यंत सांगत होते तेव्हा ए ठेव तुझ्याकडेच.
वाईट वाटतंय ना?
चला इकडे बघू शकता व्यायाम चालू आहे आणि साईडला क्रिकेट मॅच सुद्धा चालू आहे. आता वाजतायत साडेपाच. प्रितीशचा इकडे अभ्यास चालू आहे. अभ्यास चालू आहे की गेम चालू आहे? प्रीती तू गेम खेळतोय? अहो माझं इकडे स्वयंपाक सुरू आहे. प्रीतीच्या हट्टापायी मला आज चिकन बनवावं लागतंय. इकडे मी तयारी करून ठेवली आहे. यामध्ये चिकन शिजलंय, इकडे भात शिजतोय आणि इकडे मी असा घरच्या घरी ताजा असा मसाला बनवतीये. आणि आहोनी कॉफी बनवली होती, पण मी काही कॉफी घेतलेली नाही कारण मला म्हैसूर पाक खायचा होता. खूप दिवस झालं गोड खाऊन, तर मी आज म्हैसूर पाक खाल्लेला आहे. म्हटलं डबल डबल गोड नको. चला स्वयंपाक करून घेते. चलो आहो हे घ्या. चेहरा बघा, चेहरा बघा, बापरे. हे इतकं आवडणाऱ्या माणसाचं चिकन बंद कसं करायचं, पाप लागायचं मला. पण करणार आहे मी, हळूहळू का होईना पण बंद करणार आहे. आता प्रितीशचा टर्न आहे. प्रितीश काय करतोय बघूया आपण. प्रितीश बाहेर ये पप्पांसोबत, पप्पांसोबत बाहेर ये चिकन सूप प्यायला. आजा, तिथे ठेवले, चल प्यायला घे.
आवडतं ना मग सूप? आवडतं ना प्यायला? नाही आवडत? नक्की राहू दे.
नक्की. राहू दे नाही.
आ इकडे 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 बघू, इकडे बघू ना.
सूप नको, चिकन खातो.
हा, अरे सूप हेल्दी असतं. आता तुला खायचंच आहे चिकन तर हेल्दी पण खा ना त्यामधलं.
पहला फिफ्टी जो आया था तिरालीस गेंदों पर।